तिकडे ठरत नाही तसं इकडे पण ठरत नव्हतं आणि ज्याला ठरवलं त्याच्यावरती पण विश्वास नाही, अशी परिस्थिती जी आहे अशी परिस्थिती यांच्यावरती आली आहे. म्हणून जेव्हा विश्वास नव्हता ना, हे इतके वर्ष बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी राज केलं, बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी सत्ता भोगली, अशा लोकांना जे आहे कार्यकर्त्यावरती कधीच विश्वास नव्हता. म्हणून तुमच्याकडून जे आहे हे 50 आमदार जे आहे तुम्हाला सोडून गेले, 13 खासदार तुम्हाला सोडून गेले, एवढे लाखो पदाधिकारी तुम्हाला सोडून गेले, नगरसेवक तुम्हाला सोडून गेले. का? तुमचा तो विश्वास आहे, हा विश्वास स्वतःच्या परिवारावरतीच आहे, बाकी कार्यकर्त्याशी काही घेणं देणं नाही, तुमच्या खालच्या नेत्यांशी काही घेणं देणं नाही. म्हणून ही परिस्थिती जी आहे ती 2 वर्षा अगोदर जो उठाव केला तो उठाव शिंदे साहेबांनी याचमुळे केला की ज्या कार्यकर्त्यांनी जे आहे घरदार बघितलं नाही, सर्व काही अर्पण करून टाकलं पक्षासाठी, पूर्ण वेळ पक्ष वाढवण्यासाठी खर्ची घालवला, अशा कार्यकर्त्यावरती देखील जो आहे हा विश्वास त्यांचा नव्हता. म्हणून हा उठाव जो आहे 2 वर्ष अगोदर झाला आणि शिवसेना.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा जल्लोष सुरू आहे. निवडणूक कार्यालयासाठी इतका मोठ्या उत्साहामध्ये सगळे कार्यकर्ते येत आहेत. आपण स्वतः पाहिलं असेल पत्रकारांनी, आपला स्वतःला देखील प्रवेश मिळत नव्हता ऑफिसपर्यंत पोहोचण्याचा, इतका हा जनसागर उसळला होता आणि ही सगळी विजयाचीच नांदी आहे. मी आमच्या साहेबांना एक वचन देतो की आमच्या 142 विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिकांनी आम्ही त्यांना विजयी करू आणि संपूर्ण लोकसभेमध्ये 5 लाखापेक्षा जास्त मतदान त्यांना मिळेल आणि आमच्याकडूनच सगळ्या कार्यकर्त्यांकडून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.